तर अगोदर तुम्ही ड्रेस बघा आपण कशा पद्धतीने शिवलाय, नंतर पुढं कटिंग बघा. आपण हा अस्तरचा ड्रेस शिवलाय, अशा पद्धतीने हा पूर्ण शिवून झालाय, पूर्ण अस्तर लावलेलं आहे याला. आणि नंतर आता बाहीला कपडा कमी पडला तर मग जे खालचा कपडा हा उरलेला लेंथमधला तो आपण पुढं याला लावला आणि त्याच्यानंतर आपली बाही पूर्ण कंप्लीट झाली. तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंट करा. आणि गळा ज्या पद्धतीने होता त्या पद्धतीने घेतले. आता अस्तर कमी असल्यामुळं कस्टमरचंच म्हणणं होतं का मग तुम्ही अस्तरवरती जरी आलं तरी चालेल, तर अशा पद्धतीने पण ड्रेस ॲडजस्ट होऊ शकतो, कारण आपल्याला फक्त फ्रंटला अस्तर महत्त्वाचं असतं, खाली 5 इंचापासून वरती जरी लावलं तरी चालते. तर ड्रेस कसा झाला नक्कीच कमेंट करा. आणि तुम्ही जसं आपण बाहीला फिटिंग करतो त्यानुसार इथं पण बघा, अजिबात मागं पुढं कुठंच नाही. आणि बऱ्याच जणांना हे कट येत नाही व्यवस्थित, तर आपण कटची पण फिनिशिंग पाहू शकतात, एकदम व्यवस्थित आलेत, अजिबात कुठं चून वगैरे काहीच नाही. तर कटिंग पूर्ण बघा आणि कसा ड्रेस झालाय ते मला कमेंट करून सांगा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 39 चेस्टमध्ये टॉप कटिंग म्हणजे dress cutting. आणि दुसरी गोष्ट उंची आहे 45. तर मी हे अस्तर घेतले आणि मी तुम्हाला टॉपचा कपडा दाखवते का याच्यानंतर मी शिवल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच दाखवणार का हा झाला आहे कसा. तर आपण बघूया अगोदर अस्तरवर कटिंग. आता जे मेन फॅब्रिक आहे त्याची उंची कस्टमरने जेवढी आहे तेवढी घ्यायला लावली. 45 उंची आहे, त्यांना पण तेवढीच उंची लागते. आता आपल्याकडं अस्तर आहे किती, जवळजवळ 35 इंच, म्हणजे 10 इंच कमी पडते. तर अस्तरचं असं काही नाही, 5-10 इंच जरी कमी असलं तर ठीक आहे असं कस्टमरचं म्हणणं आहे. आपण तर तसं पण अस्तर 5 इंच कमीच ठेवतो. तर कस्टमरनेच मला अस्तर आणून दिलेलं आहे, तर मग त्यांचं म्हणणं आहे 10 इंच जरी कमी असेल तर काही हरकत नाही. आता आपण मापं बघणार सविस्तर का कशा पद्धतीने टाकायचे. तर शोल्डर घेतले कस्टमरचं 16 इंच आले, तर आपण इथं 8 इंच घेतले आणि अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन ठेवले, पाहू शकतात 8.5वर. आता आपण परत एकदा एक 8वर आणि 8.5वर एक मार्किंग करू इथं, आणि नंतर ही मार्किंग आपल्याला जोडून घ्यायची, बघू शकतात. तसंच आपण 8 शोल्डर घेतले, पाठीमागचा गळा 1 इंचाचाच आहे आणि पुढून जेवढा असेल त्या डिझाईननुसार गळा घेतले आपण. आता आपण मुंड्यासाठी घेतले 8 इंच, बरोबर. आता याला कॉलर बसवायची, तर 1 इंच मी उतार दिलाय. कधी पण कॉलरच्या ड्रेसला 1 इंच उतार द्या. आता 39 चेस्ट आहे, आपण बघूयात. 39 मध्ये तुम्ही 3 इंच मिक्स करा. 39 42 इंचाचा हा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. बघू शकतात, अगोदर मिक्स करा 3 इंच. जे काही चेस्ट असेल, छोटे असू द्या मोठी साईज असू द्या, त्याच्यामध्ये 3 इंच मिक्स करायचं आहे. 10.5 इंचाची घडी आली, बरोबर. 10.5 इंचाची घडी आली, आपण एक मार्किंग दिली इथं आणि आपण शिलाई मार्जिन देऊया 2 इंच, सॉरी 1.5 इंच. आपण 2 इंच जास्त होती, 1.5 इंच एकदम मापात आहे. आता आपण लगेच गळा घेऊ. गळा घ्यायचा आपल्याला 3 इंचाचा. आता फ्रंट गळा जो काही असेल फ्रंटचा तो आपण घेऊया 6.5 7 इंच. आपण 7 इंच घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता याच्यामध्ये तुम्ही जसा गळा लागतो त्यानुसार टाकू शकता, बरोबर. आता हे अर्धा इंच मी पाठीमागं आले आणि नंतर आपल्याला तिरकं अर्धा इंच पाठीमागं घ्यायचं आहे. कॉलर असल्याच्या नंतर आपल्याला अर्धा की 1 इंच आपण पाठीमागं आलो तरी पण टॉप हा एकदम फिटिंगला व्यवस्थित बसतो. कारण कस्टमरने 2 टॉप टाकले होते, त्याच्यातला एक बरोबर आला म्हणून त्यांनी दुसरा पण शिवायला सांगितला. आता 1.5 इंच आणि 1 इंच हे कंपल्सरी आपल्याला ठेवायचं आहे हे माप, कारण आपण ब्लाऊजसाठी पण 1.5 इंच आणि 1 इंच वापरतोय. आता शोल्डर उतार आपल्याला कुठून द्यायचा आहे, मोंड्याच्या साईडनेच द्यायचा आहे ज्यावेळेस आपला कॉलरचा टॉप असतो. आता याच्या निम्म आपल्याला परत करायचं आहे जवळजवळ जे काही आपला माप येईल अशा पद्धतीने. आणि नंतर हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे, बघू शकतात. आता हे झालं आपलं वरचं माप एकदम व्यवस्थित. आता आपल्याला उंची घ्यायची, वरून आपण टेप घेतलाय. आपल्याला उंची घेतली आपण जवळजवळ 14 इंच, 14.5 घ्या, अर्धा इंच आपला शिवणात जातो वरती. 14 इंचावर आपण एक लाईन आखून घेतली. 14 इंचावर एक लाईन आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला 21 इंचावर एक लाईन आखून घ्यायची. हे आपली कटसाठी उंची येते, तर जिथं आपण कट घेतो. आता ह्या 2 लाईन आपण घेतल्यात, बरोबर. आता कंबर घेर किती आहे ते आपल्याला बघायचं आहे. कंबर घेर आहे 37. 37मध्ये आपण 2 इंच मिक्स करू, 39. 39चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. अगोदरच मिक्स करा जे सांगितलंय तसं, एकदम फिटिंगला परफेक्ट असं बसून जाते. 39चा दुसरा भाग आला 19 आणि दुसरा भाग चौथा भाग आलाय जवळजवळ 9.75 इंच. 9.75वर आपल्याला एक मार्किंग करायची आणि 1.5 इंच आपल्याला परत एकदा शिलाई मार्जिन ठेवायची. आपण वरती पण 1.5 ठेवला, खाली 1.5 ठेवला. आता आले सीट घेरा. सीट घेर आहे 46, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 1 इंच मिक्स करायचं आहे म्हणजे 47. 47चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे.
47चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. जो काही चौथा भाग येईल त्यानुसार जवळजवळ आपण राऊंड फिगरमध्ये 12 इंच जरी धरलं तरी चालते, थोडंसं कमी घ्या 12ला, जो चौथा भाग येईल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच लागतं. हे झालं आपलं. आपण ज्यावेळेस कट मुडपतो त्याच्यासाठी आपण 1 इंच इथं जास्त घ्यायचं नाही, 1 इंच ठेवा. आता हे टोटल माप किती आलं, 12.5. तेच 12.5 इंच तुम्ही खाली घ्या. आपण ह्या लाईनपासून धरले, नीट लक्षात घ्या. अर्धा इंच आपण परत थोडंसं पाठीमागं येऊ, म्हणजे इथून आपण 12 इंच घेऊ, एकच येते. परत एकदा आपण 12.5वर एक मार्किंग करू, म्हणजे लाईन आखायला आपल्याला सरळ पडून जाईल. आता ही लाईन आपण अगोदर आखून घेऊ, म्हणजे आपल्याला कटसाठी एकदम परफेक्ट असे येऊन जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रेस शिवल्याच्या नंतर आपले कट व्यवस्थित आले पाहिजे, पलटी पडायला नको आहे, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येऊन जातो. आता ही जी लाईन आहे ही आपली फिटिंग लाईन असणार, तर ही लाईन बरोबर आपल्याला इथं जॉईन करायची आणि ही लाईन आपल्याला इथं जॉईन करायची. परत दुसरी लाईन ही फिटिंग लाईन आली पूर्ण. तर बघू शकतात आपण किती कमी वेळामध्ये हा टॉप आपण कट करतोय. तर तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा, त्याच्यानुसार आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तर आपण आता याची कटिंग करू. आता आपण कुठून कट करतोय हे गोष्ट लक्षात घ्या. आपण बाहेरची लाईन अगोदर आपल्याला कट करायची. हे झालं आपलं फिटिंग पॉईंट, हा एक कट करून ठेवा. आता खाली प्रश्न राहिला उंचीचा. आता आपल्याला उंचीमध्ये कशा पद्धतीने जास्त घ्यायचं आहे ते तुम्हाला मी मेन टॉपवर लगेच दाखवते. हे आपले जे आपले फिटिंग साईज आली त्याच्यासाठी आपण टच करून घ्यायचा थोडासा, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. आणि ज्या वेळेस आपण ड्रेस शिवतो किंवा टॉप शिवतो त्यावेळेला कोणती गोष्ट लक्षात घ्यायची, तर आता मी उचलते. हा जो जॉईंट आहे आपण हा खोलून घेऊ. थोडासा व्हिडिओ मोठा होतो पण समजून घ्या. आता हा भाग आपण उचलून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला बदल काय करायचा आहे, आपल्याला फ्रंटला हा जो भाग आहे आपल्याला हा कट करायचा, बरोबर. आता आपण काय करणार, हा झाला आपला पाठीमागचा भाग. आपण किती गळा घेतला, 3 इंच. 3 इंचावर एक मार्किंग करायची. 1च इंच आपल्याला पाठीमागचा गळा घ्यायचा आहे, बघू शकतात. आणि हा याला नॉर्मल म्हणजे आकार देताना थोडंसं अशा पद्धतीने गळा द्या, बघू शकतात. आणि इथे एक टच केला म्हणजे हा पाठीचा भाग एकदम कंप्लीट झाला. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो का त्यांना कटच्या वेळेला कपडा पलटी पडतो, तर त्यांनी काय करा, आपण जे 1 इंच कटसाठी ठेवलं तिथं लाईन मारून घ्या, बरोबर. दोन्ही साईडला लाईन आखून घ्या, म्हणजे अजिबात शिलाईच्या वेळेला हा प्रॉब्लेम येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, बघू शकतात. आणि काय करायचं आहे आपल्याला, इथपासून 1.5 इंच आणि इथपासून 1.5 इंच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, नंतर मग आपल्याला शिवण्यासाठी घ्यायचं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असं बसून जातं. आता आपण करणार आहोत फ्रंट कटिंग. आता ही फ्रंट कटिंग आहे, गळा याचा भरपूर मोठा आहे, गळा आपल्याला कमी करायचा आहे, पण त्याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ बनवणार का गळा आपल्याला कमी कसा करायचा आहे. कमी म्हणजे बघू शकतात याचं रुंदीकरण भरपूर आहे आणि कस्टमरला लेत ले खुला गळा आपल्याला लागेल, असा जर मोजला तर 6 इंचाचा, तर नाही केला तरी चालते, किंवा तुम्हाला 1 इंच कमी करायचा असेल तरी पण मी त्याच्यावर नक्की शॉर्ट व्हिडिओ एक बनवणार. तर आपल्याला जेवढा गळा लागतोय, कारण आपल्याला फक्त 3 इंच आपण असं मोजल्याच्या नंतर जिथं आपलं 3 इंच आहे तर तिथंच आपण मार्किंग करणार, पण आपल्याला एकदम कडेने फिनिशिंग द्यायची तर आपण गळा व्यवस्थितच घेणार. आता आपण बघूयात आपली उंची किती आहे. तर मी उलटा याने घडी घालते याची, आणि सगळ्यात अगोदर म्हणजे गळ्याला गळा जोडून घ्या. ज्यावेळेस असा कपडा येतो त्यावेळेस ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आता याची जेवढी उंची आहे तेवढी कस्टमरला लागते, तर मी उलट्या पद्धतीने हा टॉप टाकलेला आहे. सगळ्यात अगोदर हा मधला पॉइंट जो आहे तो एक लक्षात घ्या, बघू शकतात. मला थोडासा डाऊट येत होता उलट्या कपड्यामध्ये ही लाईन बरोबर येईल का नाही, कारण इथं थोडासा गॅप आहे. त्याच्यानंतर मग मी सुईचा कपडा केला. आता आपण जो फ्रंट भाग आहे तो आपण याच्यावर ठेवू. आता याच्यापेक्षा आपल्याला जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागतं तेवढं धरा आणि नंतर मग अस्तर त्याच्यावर ठेवून घ्या. आणि एकदम फेस टू फेस ठेवा, का थोडंफार जरी इकडच्या बाजूनी एकदम फेस टू फेस ठेवा, समोरून जरी राहिलं ओपन बाजूनी तरी काही हरकत नाही, बघू शकतात. कारण ते उरलेला कपडा आपण कट करू ज्यावेळेस जोडून घेऊ त्यावेळेला. गळ्याकडची उंची नीट लक्षात घ्या.
आता आपल्याला याच्यानुसार कटिंग करायची. आता उंची बघा, सगळ्यात महत्त्वाची उंची बघा, का उंचीला मला सगळं घ्यायचं आहे. मग याचा अस्तर जरी फोल्ड केला जाईल तर एवढं बिना अस्तरचं जरी राहिलं तर ड्रेस काही म्हणजे खराब दिसणार नाही, एकदम व्यवस्थित राहील, जसं पाहिजे तसं होऊन जाईल. आता आपण याची करू कटिंग. आता हीच लाईन आपल्याला सरळ घ्यायची खाली आणि याच्यानुसार कटिंग करायची, बदल काहीच होणार नाही, सिंपल पद्धत आहे. तर थोडंसं मी बाहेरून घेते कारण आपण अस्तर व्यवस्थित ठेवूनच कट करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जसं मी फ्रंट भाग सांगितले तुम्हाला कट करायला त्यानुसारच तुम्ही बॅक साईड पण कट करा. तर काहीच अवघड नाही आहे, टॉप कटिंग करायची एकदम सोपी पद्धत आहे. पुन्हा भेटू आपण सलवार कटिंगमध्ये, तोपर्यंत नमस्ते.